प्रत्येकाला असं वाटतं की आपलं जीवन खूप सुखी, आनंदी आणि ब्रँडेड असावं. चांगले कपडे, लत्ते, गाडी या सगळ्यांचा लाभ आपल्याला व्हावा. इतरांकडे आहे म्हणून आपल्याला हवंय असं नाही. याला आपण स्पर्धा नाही म्हणू शकत, याला आपण महत्त्वाकांक्षा म्हणतो. चांगलं जीवन जगावं यासाठी तुमच्या पत्रिकेतला शुक्र हा चांगला असावा लागतो. परंतु शुक्र जर बलवान नसेल तर तुम्हाला या गोष्टी मिळत नाहीत. शुक्र बलवान करायचा असेल तर काय करायचं ते मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोगऱ्याचा अत्तर किंवा आपला आनंदी वास्तूचा ऐश्वर्य स्प्रे आहे तो तुम्ही तुमच्या अंगावर मारू शकता. आणि सकाळी एक वेळेस तुम्ही वेलची चावू शकता, आपली वेलची हिरवी. आणि जर तुम्ही अशा पद्धतीने सोन्याचा किंवा चांदीचा वर्ख असलेली वेल वेलची सकाळी चघळलीत तर तुमचा शुक्र मजबूत होईल. अशा प्रकारे ही वेलची काचेच्या बाटलीत ठेवावी आणि दररोज सकाळी चावून खावी. आपला शुक्र बलवान होईल, आपल्याला खूप चांगला अनुभव होईल. मला कळवा.